नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर योगेश व्हिडिओग्राफर आहेत. आपला विषय पुन्हा याच्या आधी जो करत होतो तोच चालू ठेवायचा आहे, कारण इस्रायल इराण युद्ध हे आता अधिकाधिक भीषण होत चाललेलं आहे. नुकताच इराणनी इस्रायलच्या एका अराका नावाच्या प्रांतातल्या दक्षिण इस्रायलमधल्या एका हॉस्पिटलवरती मिसाईलचा हल्ला केला. हॉस्पिटलवरती ज्या हल्ला केला त्या हॉस्पिटलात जवळजवळ 10 लाख लोकसंख्येला सर्व्हिस दिली जाते. ते दक्षिण इस्रायलमधलं सर्वात मोठं हॉस्पिटल आहे आणि तिथे अरब, इस्रायली, पॅलेस्टिनी सगळ्याच लोकांना ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यावरती हल्ला झाला आणि एक भाग्याची गोष्ट अशी की त्याच्या वरच्या मजल्यावरचा जो गरोदर महिलांचा विभाग होता, कालच त्यांनी त्या गरोदर महिलांना सुरक्षितता म्हणून खाली हलवलं होतं, म्हणून त्या वाचल्या. परंतु या हल्ल्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतान्याहू अधिकच भडकलेले आहेत. इराणनी लगेच सांगितलं की हा चुकून झाला, आम्हाला काही त्या हॉस्पिटल बुडवायचं नव्हतं, पण चुकूनच त्याच्यावर पडला. पण याच्यावर कोणी विश्वास ठेवायची गरज नाही, कारण या लोकांना इस्रायलच्या नागरी वस्तीवरतीच हल्ले करायचे. आता हा हल्ला झाल्यानंतर अशी शक्यता होती की या हल्ल्याचा धागा धरून जे खामेनेई जे बंकरमध्ये बिळात लपून बसले त्यांना मारण्याची परवानगी डोनाल्ड ट्रम्प देतील. आणि त्याशिवाय सुद्धा मी मागेच्या व्हिडिओत सांगितलं की फोर्डो या ठिकाणी जे त्यांचं तळघरामध्ये गुप्त अण्वस्त्र साठा आहे तो उडवण्याकरता अमेरिकेचा बंकर बस्टर बॉम्ब GB-57 हा पाहिजे आणि तो वापरण्याची परवानगी डोनाल्ड ट्रम्प देतील अशी जवळजवळ निश्चिती झाली होती. परंतु पुन्हा असं दिसतंय आत्ता तरी की डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा पाऊल मागे घेतलेलं आहे आणि 2 आठवड्याची मुदत देऊ केली आहे की इराणनी काही करून समझोत्याला तयार व्हावं, शरणागतीला तयार व्हावं, त्यांनी आम्ही अणुबॉम्ब बनवणार नाही असं सांगावं, म्हणजे ही लढाई संपते असं डोनाल्ड ट्रम्प सांगतायत. आता अमेरिकेमध्ये एक वाक्प्रचार आहे बरं का. खरं म्हणजे काय झालं की हा हल्ला जेव्हा हॉस्पिटलवर झाला तेव्हा डेमोक्रॅट आणि रिपब्लिकन दोन्ही सिनेट आणि काँग्रेसच्या सदस्यांनी डोनाल्ड ट्रम्पना पाठिंबा जाहीर केला की आता मात्र अमेरिकेने युद्धात उतरणं आवश्यक आहे. इराणला धडा आता अमेरिकेने शिकवायला पाहिजे, कारण इराण आता मानवतेच्या विरुद्ध कामं फार जास्ती प्रमाणात करतंय. पुन्हा त्यांच्याकडे एकदा अणुबॉम्ब आला की ते जगभरच्या कुठल्याही दहशतवाद्याला ते अणुबॉम्बचं तंत्रज्ञान किंवा प्रत्यक्ष अणुबॉम्बच देऊ करतील आणि ते झाल्यानंतर कोणीच जगामध्ये सुरक्षित राहू शकत नाही. गुप्त देश जे आहेत त्या गुप्त देशांमध्ये कोणीच जगामध्ये सुरक्षित राहू शकत नाही, अशी परिस्थिती तयार झालेली आहे. पण तसं काही होताना दिसत नाहीये. डोनाल्ड ट्रम्प यांनी ती आपलं पाऊल मागे घेतलेलं आहे, 2 आठवड्याची वेळ दिलेली आहे. त्याच्याबद्दल अमेरिकेत सध्या एक विनोदी वाक्प्रचार फिरतोय, टाको, TACO. टाको हे एक मेक्सिकन चेन रेस्टॉरंट आहे आणि टाको ही मेक्सिकन डिश पण आहे. पण इथे टाकोचा पूर्ण अर्थ घेतला तर ट्रम्प ऑलवेज चिकन्स आउट, म्हणजे ट्रम्प नेहमी पाऊल मागेच घेतात आणि घाबरतात किंवा ट्रम्प नेहमी शेपूट घालतात, अशा तऱ्हेचा एक वाक्प्रचार टाको या तऱ्हेने चाललेला आहे. हे एका बाजूला चाललंय. दुसऱ्या बाजूला ट्रम्प यांनी आपल्याला माहिती आहे कालच आसिफ मुनीर यांना जेवायला घातलं आणि त्या जेवायला घालण्याचं जे बिल आहे ते असं वसूल झालेलं आहे की आसिफ मुनीरनी पाकिस्तानमधले 3 एअरबेस अमेरिकेला देऊन टाकायचे, अमेरिका म्हणेल ते सगळं करायचं, चीनच्या कळपातनं बाहेर यायचं आणि याच्या बदल्यात अमेरिका आसिफ मुनीरना काय वाटेल ते देईल, शस्त्रास्त्र देईल, अर्थसहाय्य देतील आणि त्यांना ऑगस्टमध्ये मार्शल लॉ ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून नियुक्त करण्याकरता सुद्धा अमेरिकेने परवानगी दिली आहे, अशा बातम्या आहेत. आपल्याला त्यांच्यात काय बोलणी झाली ही प्रत्यक्ष माहीत नाहीये, परंतु अमेरिकेची या आधीची जर आपण परिस्थिती पाहिली, या आधीच्या त्यांच्या मूव्स पाहिल्या तर नेमक्या अशाच असतात. काय करतात ते अमेरिकन लोक नेहमीच असं करून दाखवतात की पाकिस्तान त्यांचा जवळचा मित्र आहे, पाकिस्तान हा त्यांचा लाडका देश आहे आणि त्याचा वापर करून पाकिस्तानच्या आजूबाजूच्या मुस्लिम देशांवरती हल्ले करायचे, जसं अफगाणिस्तानात अमेरिकेने केलं. जेव्हा जेव्हा अमेरिकेला मदत करायला पाकिस्तानचे हुकुमशहा पुढे आले, जियाउल हक पुढे आले, नंतर मुशर्रफ पुढे आले, तेव्हा तेव्हा पाकिस्तानी सैनिकांचे प्राण भरपूर प्रमाणात गमावण्याची वेळ आली. पाकिस्तान जे सगळ्या जगभर रडत असतो की दहशतवादी हल्ल्यात आमचे 80,000 लोक मारले गेले, ते 80,000 लोक या जनरल लोकांनी अमेरिकेशी मांडवली करून जे पैसे खाल्ले त्याच्या बदल्यात मारले गेलेले आहेत. दहशतवादाविरोधात नाही तर अमेरिकेच्या शत्रूंच्या विरोधात, आणि ते मुस्लिम राष्ट्र. म्हणजे एकीकडे पाकिस्तान सगळीकडे जाहिरात करतो की आम्ही मुसलमान, सगळे मुसलमान जगातले एक, आणि मुसलमानांमधला एकमेव आण्विक ज्याच्याकडे शक्ती आहे असा देश म्हणजे पाकिस्तान. आम्ही कुठल्याही मुस्लिम राष्ट्राला प्रॉब्लेम असला तर त्याला मदतीला जाऊ. परवा तर अशी बातमी आली होती, इराणनीच सांगितलं की पाकिस्तानने आम्हाला सांगितलं इस्रायलनीच आमच्यावरती अण्वस्त्र हल्ला केला तर पाकिस्तान इस्रायलवरती अण्वस्त्र हल्ला करून त्यांचा नायनाट करून टाकील. लगेच पाकिस्तानच्या लोकांनी धावत जाऊन घोषणा केली की हे त्यांनी आपल्या मनचं सांगितलंय, आमच्या मनात असं मुळीच नाहीये, कारण अमेरिका मागे दांडू घेऊन बसलेली आहे. पाकिस्तान हा अमेरिकेचा कुत्रा आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे आणि त्या कुत्र्याला स्वतंत्र वागता येत नाही हे त्यांना माहिती आहे. आणि हे करण्याकरता हा सय्यद आसिफ मुनीर जो सय्यद आसिम मुनीर जो पेंटागॉनमध्ये गेला होता आणि अमेरिकेत अजूनही बसलेला आहे, त्यांनी पाकिस्तानला विकून टाकलेलं आहे. पण हे जनरल असंच करतात, पाकिस्तानला विकणं हीच त्यांची शेवटची खेळी असते, ती खेळी ते उत्तम रीतीने खेळतायत. आता तो जेव्हा पाकिस्तानात परत येईल तेव्हा पाकिस्तानातल्या लोकांची रिॲक्शन काय होईल हे आता सुद्धा पाकिस्तान टीव्हीची आपण रिॲक्शन पाहिल्या तर आपल्याला कळतं की त्यांनी जनरल मुनीरला फील्ड मार्शल मुनीर यांना शिव्यांची लाखोली व्हायला सुरुवात केलेली आहे की तुम्ही पाकिस्तानचं सार्वभौमत्व विकून टाकलं, तुम्ही अमुक केलं, तमुक तमुक केलं. बरं, याच्या आधीच्या जनरल्सचं काय झालं? जियाउल हक यांनी अमेरिकेशी संधी केला, 10 वर्षानंतर त्यांना घातपातात मारण्यात आलं. मुशर्रफ पांगळे लुळे पांगळे होऊन दुबईतल्या एका हॉस्पिटलात पडले, त्यांना पाकिस्तानात आले तर अटक करण्यात येईल अशी धमकी होती, त्यामुळे ते पाकिस्तानात सुद्धा येऊ शकले नाही. इतकं असून सुद्धा आसिफ मुनीर सारखे जनरल पुन्हा त्याच त्याच जाळ्यात सापडतात, अमेरिकेच्या जाळ्यात सापडतात. कारण अमेरिकेला इराणचा खात्मा जर करायचा असला तर त्यांना तो पावण्याच्या काठीने साप मारायचा आहे. स्वतःचं सैन्य जर पाठवलं तर स्वतःच्या सैन्यावरती इराण आक्रमण करू शकतं, अमेरिकन लोक मरू शकतात. हे अवॉइड करण्याकरता त्यांना पाकिस्तानचं भाडोत्री सैन्य पाहिजे आणि पाकिस्तान तर आपलं सैन्य भाड्याने द्यायला नेहमीच तयार आहे. त्यांच्या अटी दोनच असतात, एक तर त्यांचा जो जनरल मुख्य असेल त्याचे खिसे भरायचे भरपूर, आणि दुसरं म्हणजे त्यांनी पाकिस्तानला आर्थिक संकटातनं बाहेर काढून आपल्याला भारताविरुद्ध लढण्याकरता शस्त्र द्यायची. लक्षात ठेवा, अमेरिका पाकिस्तानला जी पण शस्त्र देतं त्याच्यात अमेरिकेने सांगितलेलं असतं की ही शस्त्र भारताविरुद्ध वापरायची नाही, पण वेळ आली तर पाकिस्तान अमेरिकेला जुमानत नाही. भारताविरुद्ध जी जी युद्ध झाली त्या सगळ्या युद्धात अमेरिका आणि इतर पाश्चात्य लोकांनी, पाश्चात्य देशांनी दिलेली शस्त्रच पाकिस्तानने वापरली. पाकिस्तानात कुठलीच शस्त्र तयार होत नाहीत. ती जी बिहार आणि अफगाणिस्तानमध्ये तमंचे वापरतात ना, होममेड बंदुका, तेवढ्याच फक्त पाकिस्तान स्वतः तयार करतं, बाकी सगळं त्यांना कुठनं तरी मिळतं. बरं, इतके दिवस ते चीनच्या कच्छपी लागलेले होते. आता अमेरिकेशी डील करण्याची एक किंमत म्हणजे चीनशी संबंध तोडा, हा अर्थात ट्रम्प यांचा हुकूमच असणार आणि त्या दृष्टीने हालचाली आता सुरू होतील. असंही पाकिस्तानला आता चीनचं लोडणंच वाटत आलेलं आहे, कारण चीननी 67 अब्ज डॉलर खर्च करून जो कॉरिडॉर बांधला, सीपेक कॉरिडॉर, तो कॉरिडॉर कुचकामी ठरलेला आहे, कारण बलूच लोक तिथे कोणाला टिकूच देत नाहीयेत. आता ह्या 67 डॉलरचे त्याच्यातले जवळजवळ अर्ध्याहून जास्ती पैसे चीननी पाकिस्तानला कर्जाऊ दिलेत, ते पाकिस्ताननी चीनला परत करणं आहे. आता कुठनं परत करणार? कॉरिडॉर चालतच नाहीये, पैसे परत करता येणार नाहीत. म्हणून त्यांची खूप इच्छा आहे की चीन आता आपोआपच परत जावं, चीननी आपले नाक खुपसू नये. आणि हे आता सध्या अमेरिकेचं कुत्रं म्हणून राहायला तयार आहे, चीनचा कुत्रा सध्या नाही, कारण दोन मालकांचा कुत्रा असा असूच शकत नाही, हे आपल्याला माहिती आहे. तर ह्या सगळ्या प्रकारामुळे भारताच्या चिंता निश्चितच वाढलेल्या आहेत की मुनीरला नुसतं जीवदान मिळालं असं नाही, तर मुनीरला पैसे आणि शस्त्रसंभार दोन्ही मिळालं आणि त्या दोन्हीनी तो आतापर्यंत त्याची जी इज्जत गेलेली आहे, भारताने त्याला इतकं कुठून काढलेलं आहे, ती इज्जत परत मिळवण्याचा प्रयत्न करील, हे साहजिकच आहे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदींचं समर्थ नेतृत्व असताना असं होणार नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की मुनीर हा इस्रायलच्या सुद्धा विरोधात असतो आणि इस्रायल अमेरिकेचं गोळपीठ इतकं घट्ट आहे की मुनीरला इस्रायल विरोधी भूमिका फार काळ घेताच येत नाही. तर हा जो त्रिकोण सध्या तयार झालेला आहे त्याच्यामध्ये आणखीन भर रशिया आणि चीनची पडलेली आहे. त्या दोन्ही देशांनी ट्रम्प यांना सांगितलंय की अमेरिका जर युद्धात उतरली तर आम्ही सुद्धा युद्धात उतरू इराणच्या बाजूने. म्हणजे हे पूर्णपणे वर्ल्ड वॉर किंवा विश्वयुद्ध असं होऊ शकतं. त्यामुळे ट्रम्प कदाचित थोडा वेळ विचार करतायत की मी इतक्यात उतरत नाही, काहीतरी घटना घडल्या तर बघू. पण हे मी आता आपल्याला सांगतोय तोपर्यंत इस्रायलनी लाविजान नावाचा जो तेहरानचा भाग आहे, जो खूप श्रीमंत आणि अतिश्रीमंत लोक तेहरानचे तिथे राहतात, आपल्या मलबार हिल सारखा समजा, त्या लाविजानमध्ये खोमेनी एका बंकरमध्ये लपलाय असं कळलं असल्यामुळे तिथे त्यांनी सुरक्षा वाढवलेली आहे आणि त्यांनी सुरक्षा वाढवली म्हणून इस्रायल तिथे बॉम्बफेक करते. इस्रायल इराणमध्ये कुठेही बॉम्बफेक करू शकतं, कारण इराणची एअर डिफेन्स यंत्रणा त्यांनी मोडूनच टाकली आहे. जी त्यांनी अमेरिकेची थाड नावाची प्रणाली इस्रायलने लावली आहे, या लोकांनी एअर डिफेन्सच्या ज्या कोणत्या सिस्टीम आणल्या होत्या इराणच्या लोकांनी, त्या सिस्टीम निकामी करून टाकलेल्या आहे. इस्रायलचे विमानं राजरोस तेहरानवरती जाऊन बॉम्बिंग करू शकतात आणि करतातच आहेत, ते चालूच आहे. तेहरानचे विमानं सुद्धा, विमानं नाही, त्यांची मिसाईल्स जातात, त्यांचे विमानं न्यायची त्यांची हिंमत नाही, कारण ते विमानं इस्रायल लोक पाडून टाकतील. त्यामुळे ते आपले ड्रोन पाठवणं, मिसाईल टाकणं हे करून इस्रायलच्या नागरी वस्त्यांवरती हल्ले करतायत. ही लढाई अतिशय ज्याला म्हणतात ना कुटील परिणामात परिवर्तित होतीये. पूर्वीसारखी क्लीन लढाई नाहीये. एकमेकांचे नागरिक मारायचे आणि नागरिक मेले की सरकारवरती, विद्यमान सरकारवरती उरलेल्या नागरिकांचं प्रेशर येतं की तुम्ही आमच्यावर रक्षणाकरता काय करताय. आता सुद्धा इस्रायलमध्ये लोक विचारायला लागलेत की एवढे 4 दिवस झाले, 6 दिवस झाले, इस्रायलच्या रक्षणाकरता तुम्ही काय करून दाखवलं? हा प्रश्न नेतान्याहूंना विचारला जातोय. आणि लक्षात ठेवा, नेतान्याहू हे 1-2 गुन्ह्यांसाठी तुरुंगात जायचे होते, ते पंतप्रधान असल्यामुळे वाचलेत आणि ते जामिनावर बाहेर आहेत असं आपण समजू. ह्याच्या पुढे युद्ध संपल्यानंतर त्यांची काय गत होते, ते जर जिंकले नाही तर त्यांना इस्रायली जनताच फटके मारून काढेल, जिंकले तरी या केसेस त्यांचं काही पाठ सोडणार नाहीयेत. असं हे संबंध दक्षिण आशियातलं अतिशय सर्वंकष असं युद्ध आहे आणि या युद्धाचं व्याप्ती आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अगदी इंग्लंडसारख्या देशाने सुद्धा आपली क्वीन एलिझाबेथ नावाची जी विमानवाहू नौका आहे ती सुएझमधनं नुकतीच पास झाली आणि तिला मध्य पूर्वेमध्ये, पश्चिम आशियामध्ये तैनात करायचा त्यांचा इरादा आहे. कारण युद्ध झालं तर इंग्लंड, फ्रान्स, नेटो देश वगैरे सगळ्यांना तिथे येऊन अमेरिकेच्या कंदेला कंदा भिडवून जायचं आहे की जेणेकरून युद्धामध्ये ज्या गोष्टी मिळतील त्या गोष्टींवरती ही लोक हात मारणार नाही, अमेरिका आणि त्यांचे मित्र. तर अशी सगळी अत्यंत स्फोटक आणि व्होलाटाईल परिस्थिती आहे मध्य पूर्वेमध्ये किंवा पश्चिम आशियामध्ये. त्यातून ते कसा मार्ग काढतायत हे आपण बघणारच आहोत, पण ते तितकं सोपं नाहीये आणि चीन त्यांना असा मार्ग काढू देणार नाही, कारण 67 अब्ज डॉलरचा खड्डा चीनला भरायचा आहे, तो पाकिस्तानचेच कान पकडून वसूल करायचा आहे, तो अमेरिका काही देणार नाहीये. एक सूट त्यांना आता थोडी मिळाली आहे, त्यांनी इराणबरोबरची आपली सीमा बंद केली, मी परवा सांगितलं, ती सीमा बंद केल्यामुळे स्मगल्ड पेट्रोल त्यांच्याकडे आता येत नाहीये. त्यामुळे सौदी अरेबियाने कृपावंत होऊन त्यांना सांगितलं की थोडे दिवस आम्ही तुम्हाला पेट्रोल देतो, याचे पैसे तुम्ही मागावून द्या.
म्हणजे आजच पाकिस्तानमध्ये पेट्रोल करता जे दंगे झाले असते ते इतक्यात व्हायचे नाही. एवढाच काय तो त्यांच्या फायद्याचा प्रकार आहे. बाकी सगळं सगळीकडे मारच खातायत. आणि एक महत्वाची गोष्ट जी या सगळ्यामध्ये कॅल्क्युलेशनमध्ये नाहीये ती म्हणजे इम्रान खान, ज्याला त्यांनी जेलमध्ये फाडून टाकलेला आहे आणि त्याला जेलमध्येच ठेवलेला आहे. फाडून टाकलेला आहे याचा अर्थ सुज्ञांना कळेल, तो मात्र अजूनही पाकिस्तानात जिवंत आहे आणि तो पाकिस्तानात लोकप्रिय आहे. ज्या वेळेला मुनीरची लोकप्रियता किंवा मुनीरची शक्ती कमी होईल त्यावेळेला इम्रान खानचे सपोर्टर्स जे PTI त्यांची जी पाकिस्तान तेहरीक इन्साफ पार्टी आहे ते लोक मुनीरला जिवंत मारून टाकतील, जिवंत त्याचा खात्मा करतील हे निश्चित. कारण नुकताच मुनीर वॉशिंग्टनला गेले असताना PTI वर्कर्सनी मुनीरच्या पुढे प्रचंड निदर्शनं केली होती की हा चोर माणूस आहे, याला पाकिस्तानच्या या चोराला ट्रम्पनी कशाला बोलवलं, अशा प्रकारच्या घोषणा तिथे झाल्या होत्या. त्यामुळे इम्रान आणि मुनीर दोघांकरता जीवन मरणाचा प्रश्न आहे. तिकडे बाकी कोणाचंही काही होऊ दे, त्यांना त्याची काळजी नाहीये. त्या दोघांना स्वतःला एकाला मारून दुसऱ्याला पुढे जायचंय आणि त्या कार्यक्रमाकरता सध्या सगळं जग श्वास रुजून बसलेलं आहे. कारण आता लवकरच माझ्या मते 5-7 दिवसात त्याचा पूर्णपणे निकाल लागेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.